ओम शांती. मी Pradeep Murme. आज आपल्यासोबत राजयोगिनी ब्रह्माकुमारी महानंदा दिदी आहे. महानंदा दिदी या मागील पन्नास वर्षापासून प्रजापिता ईश्वरीय विश्वविद्यालय हे जे काही परिवार आहे त्या परिवाराशी जोडलेले आहेत आणि उदगीर या शहरामध्ये मागील चाळीस वर्षापासून उदगीरचं जे काही प्रजापिता ईश्वरी विश्वविद्यालय जे काही सेंटर आहे या सेंटरच्या त्या संचालिका आहेत आणि मागील चाळीस वर्षापासून उदगीर येथील सेंटर ते चालवितात. या क्षेत्रातील दिदींना गाढा अशा प्रकारचा अभ्यास आहे आणि त्यांचं जे काही योगदान आहे या क्षेत्रातील फार मोठं अशा प्रकारचं योगदान आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण दिदीशी संवाद साधून त्यांच्याकडून थोडं ज्ञान आपल्याला घेता येईल का त्याचा आपला हा आजचा छोटासा प्रयत्न आहे. दीदी, ओम शांती.
ओम शांती.
दीदी, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो काही परिवार आहे प्रजापिता ईश्वरी विश्वविद्यालय, तर या ठिकाणी नेमकं कोणतं ज्ञान दिलं जातं आम्हाला, नेमकं तुम्ही काय सांगाल आम्हाला?
ओम शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ही जी एक आध्यात्मिक संस्था आहे, या ठिकाणी आध्यात्मिक याचा अर्थ आत्मअध्ययनाचे विचार, आत्मउन्नतीचे विचार दिले जातात. विश्वविद्यालय कुठल्या धर्माचा किंवा पंथाचा प्रचार नाही करत, परंतु आज मनुष्याला ज्या गोष्टीची आवश्यकता आहे जीवनामध्ये, संसारामध्ये राहून शांती सुख मिळवण्यासाठी जी एक आध्यात्मिकता आहे, म्हणजे मन एकाग्र करणं, परमात्माचं चिंतन करणं आणि विश्वविद्यालयामध्ये नियमित रूपाने जे क्लासेस चालतात त्या क्लासेसमध्ये हे शिकवलं जातं की आपण घरगृहस्थामध्ये राहून एक चांगलं जीवन जगण्यासाठी किंवा सुखशांतीच्या प्राप्तीसाठी आपल्याला काय करता येईल, हे विचार नियमित रूपाने या ठिकाणी दिले जातात. येणारे जे बंधू भगिनी आहेत सर्व थरातील, सर्व जाती धर्मातील आहेत. या ठिकाणी जात, धर्म किंवा कुठलाही संप्रदाय याविषयी आम्ही विचार नाही करत, परंतु मनुष्य जीवन जे आहे एक सर्वोच्च जीवन आहे आणि आज ज्या मनुष्य जीवनाची अधोगती झालेली आहे आणि त्याला परत त्याच्या उत्थानासाठी काय करता येईल हे विचार या ठिकाणी दिले जातात.
दीदी, आपला परिवार म्हणल्यानंतर राजयोग मेडिटेशन हा शब्द आम्हाला सारखा ऐकायला मिळतो, तर नेमकं मला पण कुतूहल आहे की नेमकं हे राजयोग मेडिटेशन म्हणजे नेमकं काय?
विश्वविद्यालयामध्ये <clears throat> शिकवले जाणारे जे विचार आहेत त्याच्यामध्ये मुख्यत्वे दोन विषय आहेत. एक आहे ईश्वरीय ज्ञान आणि दुसरा आहे सहज राजयोग, म्हणजे ज्याला आम्ही मेडिटेशन अथवा सहज राजयोग म्हणतो. म्हणजे परमात्मा चिंतनाची एक विधी, ईश्वर कोण आहे आणि आपण कोण आहोत या गोष्टींची जाणीव करून देऊन ईश्वराशी संबंध कसं प्रस्थापित करता येईल ईश्वराचं चिंतन कसं करता येईल, सकारात्मक विचारांच्या माध्यमातून परमात्माचा जो सत्य परिचय आहे तो जाणून घेऊन आपण परमात्म्याचं चिंतन करावं, मनामध्ये चांगले विचार करावेत, कारण परमात्मा हा सर्वशक्तिमान आहे. आणि परमात्माशी ज्यावेळी आपण आपल्या बुद्धीचा योग जोडतो, संबंध जोडतो, बुद्धीचा तार जोडतो, त्यावेळेला परमात्मापासून आपल्याला काही आध्यात्मिक शक्ती प्राप्त होतात आणि त्या शक्तींचा वापर आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, संसारिक जीवनामध्ये करू शकतो. कारण ज्या प्रकारे संसार करण्यासाठी किंवा जीवन जगण्यासाठी भौतिक काही गोष्टींची आवश्यकता आहे, तसंच आध्यात्मिकतेचीही तेवढीच आवश्यकता आहे. कारण आज मनुष्य आत्मा मनोदुर्बल झाल्यामुळे त्याला बऱ्याच गोष्टीच्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. छोट्या छोट्या परिस्थितीमध्ये तो हतबल होतो, तणावग्रस्त होतो. मग अशा वेळेला त्याचं मनोबलच त्याला काम करतं आणि ते मनोबल वाढवण्याचं कार्य आपण मेडिटेशनच्या द्वारे किंवा राजयोग शिक्षणाच्या माध्यमातून करू शकतो.
दीदी, आत्ता जे काही निलंगा जे काही सेंटर आहे, निलंगा सेंटरवरती आत्ताच आपला कार्यक्रम झाला आणि या कार्यक्रमामध्ये आपण बोलत असताना सांगितलं की मनावर नियंत्रण मिळवा, त्याचबरोबर जे काही विकार आहेत त्या विकारावरती पण आपण विजय संपादन केलं पाहिजे. पण हे म्हणणं सोपं आहे, परंतु नेमकं प्रत्यक्षामध्ये हे करणं अतिशय अवघड आहे. तर याबद्दल तुम्ही आम्हाला काय सांगाल नेमकं?
म्हणणं जसं सोपं आहे तसं करणंही सोपं आहे, परंतु याला सातत्य पाहिजे. कुठल्याही गोष्टी आपण जर साध्य करायच्या असतील तर त्याला सातत्यानं करावं लागतं, त्याला अभ्यास करावा लागतो, नियमितपणा पाहिजे. या विश्वविद्यालयामध्ये जे विचार आम्ही देतो ते नियमित रूपाने क्लास चालतात. या ठिकाणी कुठल्याच दिवशी सुट्टी नाही आहे, आम्ही कधीही सुट्टी घेत नाही. बाहेर जर सुट्टी असेल तर आमच्याकडे आम्ही एक्स्ट्रा क्लासेस घेतो, कारण येणारे जे लोक आहेत आमच्याकडे ते अनेक प्रकारच्या तणावातून येतात, अनेक प्रकारच्या सांसारिक समस्येतून येतात. त्यांना त्या समस्येतून कसं मुक्त व्हावं याविषयी आम्ही या ठिकाणी मार्गदर्शन करतो.
दीदी, मानवी जीवनाचं जे काही अंतिम लक्ष आहे नेमकं काय आहे?
तसं प्रत्येकाचा हा एक वैयक्तिक विचार आहे. कुणी म्हणतं आपल्याला मुक्ती पाहिजे, मानवी जीवनाचा अंतिम सत्य मनुष्य समजतो की मुक्ती, परंतु मुक्ती नाही. आत्म्यासाठी म्हटलेले आहे की आत्मा हा अजन्मा अविनाशी आहे, तो जन्म मरणाच्या चक्रामध्ये येतो आणि आत्मा हा अनेक जन्म या सृष्टीवर घेतो. परंतु असं नाही आहे की तो चांगला कर्म केला तर मुक्तीला प्राप्त करतो, नाही. चांगला कर्म केला तर तो सुख प्राप्त करण्यासाठी या सृष्टीवर येतो. चांगल्या कर्माचं फळ हे सुख आहे आणि वाईट कर्माचं, पापकर्माचं हे दुःख आहे.
तर वाय जर त्यानं चांगलं कर्म केली, भक्ती केली, ईश्वराची आराधना केली, जीवनामध्ये चांगला व्यवहार केला तर त्याला अवश्य त्या कर्माचं फळ त्याला सुख मिळतं. जसं आपण म्हणतो शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, तसं कर्माचं सुद्धा असंच आहे. कर्म ही सुद्धा आपल्याला फळं देतात, परंतु मनुष्य कर्म करताना या गोष्टीचा विचार करत नाही की मी काय करतोय. ज्या वेळेला त्याच्यासमोर त्याचं फळ येत आहे सुख किंवा दुःखाच्या रूपाने, आणि जास्त करून दुःखाच्या रूपाने ज्या वेळेला येतं त्यावेळेला तो विचार करतो की हे कोणत्या जन्माचं फळ आहे, की मी काय असं पाप केलं असेल ज्याचं फळ मला भोगावं लागत आहे. परंतु भगवंताचा एक महावाक्य आहे की जे तुम्ही कराल तेच तुम्हाला भोगावं लागेल. म्हणून मानवी जीवनाचा जो उद्देश आहे तो श्रेष्ठ कर्म करून जीवन सुखी बनवणं हा त्याचा उद्देश असला पाहिजे. मुक्ती हा आपला उद्देश नाही.
दीदी, आपली जी काही संस्था आहे की आध्यात्मिक ज्ञान देणारी जगातील सर्वात मोठी अशा प्रकारची संस्था आहे आणि आपण तर या अध्यात्म अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये मागील जवळपास पन्नास वर्षापासून कार्यरत आहे. तर आता नेमकं प्रत्येक जण आता नेमकं की अध्यात्म म्हणजे काय, सरळ आणि साध्या सोप्या भाषेमध्ये काय सांगते
अध्यात्म या शब्दाचा अर्थच आहे की आत्म अध्ययन करणं, आणि आत्म अध्ययनाची प्रथम पायरी आहे स्वतःला ओळखणं. जोपर्यंत मनुष्य स्वतःला ओळखत नाही तोपर्यंत तो अध्यात्माचा कुठल्याही प्रकारचे आराधना करू शकत नाही. म्हणून अध्यात्माचा मूल अर्थच आहे आत्म अध्ययन, म्हणजे आत्मचिंतन, ज्याला दुसऱ्या भाषेमध्ये स्वचिंतनही म्हटलेलं आहे, सेल्फ रिअलायझेशनही म्हटलेलं आहे किंवा आत्म अनुभूतीही म्हटलेलं आहे. हा खरा अध्यात्माचा अर्थ आहे.
दीदी? आज जर बघितलं आपण मानवी जे काही जीवन आहे अतिशय गुंतागुंतीचं म्हणा किंवा कॉम्प्लिकेटेड बनलेलं आहे, त्याच्यामध्ये नेमकं काय कारण आहे, काय सांगाल तुम्ही आम्हाला?
मनुष्य जीवन गुंतागुंतीचं बनणं, कॉम्प्लिकेटेड बनणं याचं कारण मनुष्यच आहे. कारण या स्थूल सृष्टीवरच्या ज्या काही समस्या आहेत त्या मानवनिर्मित समस्या आहेत आणि मानवानंच त्याला निर्माण केलेलं आहे, तर मानवाकडंच त्याचं जे समाधान आहे. कारण समस्येला प्रत्येक समस्या जी जन्माला येते ती समाधान घेऊनच जन्माला येते, परंतु समाधान करण्यासाठी, समस्येचं समाधान करण्यासाठी मनुष्याजवळ मनोबळाची आवश्यकता आहे आणि ते मनोबळ त्याला प्राप्त होतं अध्यात्माच्या माध्यमातून. आणि ज्यावेळेला तो अध्यात्मातून मनोबलानं किंवा मानसिकरित्या तो सशक्त बनतो. जसं तर आपण बाह्य सशक्तीकरणाच्या गोष्टी करतो, स्त्रियांचं सशक्तीकरण आहे, समाजाचं सशक्त सशक्तीकरण आहे किंवा भारतीय सशक्तीकरणाच्या गोष्टी करतो आपण. परंतु हे केव्हा होईल? जेव्हा एक व्यक्ती स्वतःच्या जीवनामध्ये बऱ्याच गोष्टी वर विजय प्राप्त करून, म्हणजे मनोबलाच्या आधारे वाईटावर, दुर्गुणावर, ते व्यसनं असतील, वाईट सवयी असतील, वाईट व्यवहार असतील, या सर्वांवर ज्या तो विजय मिळवेल त्यावेळेला या समस्येतून तो मुक्त होऊ शकेल.
दीदी, आज जर बघितलं आपण की आजचं जे काही युग आहे माहिती आणि तंत्रज्ञानाचं युग आहे आणि स्पर्धेचं युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये म्हणा किंवा माहिती आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये म्हणा, आज प्रत्येक माणूस पैशाच्या मागे धावतो आणि त्यामुळे आज बघितलं आपण की समाजामध्ये तणाव किंवा स्ट्रेस ही फार मोठी अशा प्रकारची समस्या होऊन बसली आहे. तर हे तणाव म्हणा किंवा समस्या, तणाव म्हणा किंवा हे स्ट्रेस म्हणा, यापासून आपल्याला कसं मुक्ती मिळवता येईल किंवा यापासून आपल्याला कशी सुटका करून घेता येईल?
याचा अर्थ एवढाच आहे की मनुष्य समस्येमध्ये का गुंतत चाललाय, ला कारण आहे की त्याच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. प्रत्येक गोष्टीसाठी तो दुसऱ्यांकडून अपेक्षा करतो, परंतु दुसऱ्यांकडून अपेक्षा करण्यापेक्षा स्वतःच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या स्वतःच पूर्ण करण्याची जर त्याच्यामध्ये क्षमता असेल तरच तो सुखी होऊ शकतो. कारण आपण ज्या वेळेला दुसऱ्यांकडून अपेक्षा करतो की ह्यांनी बदलावं, ह्यांनी मला मदत करावं, ह्यांनी चांगलं वागावं, या सर्व गोष्टी दुसऱ्यांच्याकडून आहेत. परंतु विश्वविद्यालयामध्ये आम्हाला एक शिक्षण दिलं जातं की तुमचंच परिवर्तन, स्वतःचं परिवर्तन हे विश्व परिवर्तनाचं एक मूळ आहे. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला बदलाल त्यावेळेला तुमचं जीवन ज्या वेळेला बदलेल, त्यावेळेला ज्या वेळेला तुमच्या जीवनातला तणाव कमी होईल त्यावेळेला तुम्ही समाजाला काहीतरी देऊ शकता. नाहीतर हे आज आपल्या सगळ्या गप्पा आहेत की आपण समाजसेवा करतो. समाजसेवा करतो म्हणजे काय करतो आपण? समाजाला काय देऊ शकतो जे स्वतःच्याच जीवनामध्ये नाही, तर मी समाजाला काय देऊ शकेन? तर शांती आहे, तणावमुक्त जीवन आहे, समस्यामुक्त जीवन आहे, किंवा संसारामध्ये एक सर्व गोष्टींनी समाधानी बनण्यासाठी पहिलं स्वतःचं परिवर्तन आवश्यक आहे. विश्वविद्यालयाचा हे एक ब्रीदवाक्य आहे, स्वपरिवर्तन से विश्व परिवर्तन. तुम्ही बदला, जग बदलेल.
जग बदल.
तुम्ही बिघडलात म्हणून जग बिघडलंय.
दीदी, यश म्हणजे काय आणि यशाचा नेमका मूलमंत्र काय? काय सिक्रेट आहे यशाचा नेमकं?
यशाचा मूलमंत्र हे प्रत्येकांच्या स्वतःच्या व्यवहारावर अवलंबून आहे. कोण कशाला यश म्हणेल हे सांगता येत नाही. एखादा व्यक्ती खोटं बोलतो, समोरच्याला कसं बनवलं याच्यातून त्याला वाटतं की मी यश मिळवलं, परंतु ते यश शाश्वत यश नाही. शाश्वत यश त्याला म्हटलं जातं ज्या वेळेला तुमच्या मनाला वाटेल की हे मी जे केलं ते चांगलं केलं. कारण आज मनुष्य जो व्यवहार करतोय तो विवेक मारून व्यवहार करतोय. त्याला मनाला पटत नाही की मी हे जे बोलतो, मी हे जे वागतो, मी हे जे व्यवहार करतो हे बरोबर नाही आहे, तरीसुद्धा तो स्वतःच्या विवेकाला मारायचा प्रयत्न करतो. सगळे असेच करतात ना, मी एकट्यानं केलं म्हणून काय झालं, सगळेजण असेच वागतात, मी एकट्यानं वागलं म्हणून काय झालं. त्याच्यासाठी प्रत्येकाच्या यशाची परिभाषा वेगवेगळी आहे. त्याच्यासाठी खरं यश त्यालाच म्हटलं जातं ज्या वेळेला तुमचं मन तुम्हाला गवाही देईल की तुम्ही जे करत आहात ते योग्य आहे, त्याच दिवशी समजा तुम्ही यशस्वी आहात.
दीदी, ज्यावेळेस आमच्यासारखे नवीन साधक आपल्या सेंटरवरती येतात त्यावेळेस आपल्यासारखे जे काही दिदी आहेत ते आम्हाला असं सेंटरवरती सांगतात की आपल्याला परमात्म्याशी कनेक्ट होता येतं. खरंच परमात्म्याशी आपल्याला कनेक्ट होता येतं का?
अवश्य. राजयोगाचा जो अर्थ आहे तो परमात्माशी कनेक्ट होणं, यालाच योग याचा अर्थ काय आहे? योग म्हणजे संबंध, योग म्हणजे जोडणे, योग म्हणजे संपर्क साधणे. मग तो कुणाशी? राजयोग या शब्दाचा अर्थ आहे राज म्हणजे जसा राजा सर्वात श्रेष्ठ असतो तसा सर्व योगामध्ये श्रेष्ठ राजयोग आहे. आणि राजयोगाचा दुसरा एक अर्थ आहे तुम्ही तुमच्या कर्मेंद्रियाचे राजा बनून परमात्माचं चिंतन करा. कर्मेंद्रियाचा राजा बनणार बनणं याचा अर्थ की मी या देहरूपी गाडीला किंवा या देहरूपी घोड्याला चालवणारी एक शक्ती आहे. जसा एखादा ड्रायव्हर गाडीला चालवतो आणि पूर्ण कंट्रोल त्याच्या हातात असतं, तसं आपल्या देहाचा जो कंट्रोल आहे तो कंट्रोल ज्या वेळेला आपल्या हातात येईल त्यावेळेला समजा की तुम्ही परमात्माशी कनेक्ट होऊ शकता. कारण मन मनासाठी बऱ्याच जणांनी सांगितलेले मन चंचल आहे, मन घोड्यासारखं आहे, मन पा वा वाहत्या पाण्यासारखं आहे, मन वाऱ्यासारखं आहे, मन उधळणाऱ्या घोड्यासारखं आहे. बरेच त्याला उदाहरणं उदाहरणं दिलेले आहेत. परंतु त्या मनाला आवर घालण्यासाठी अध्यात्म आपल्याला मदत करतं. म्हणजे मनाला सकारात्मक चिंतनामध्ये ज्या वेळेला तुम्ही ठेवाल त्यावेळेला तुमच्या मनामध्ये ज्या वेळेला व्यर्थ विचार येत नाहीत त्यावेळेला समजा की तुम्ही परमात्माशी संबंध जोडू शकता. व्यर्थ विचार घेऊन आपण परमात्माशी संबंध नाही जोडू शकत.
दीदी, निलंगा शहरातील जे काही ज्येष्ठ व्यापारी आहेत शिवाजीराव रेशमे गुरुजी, त्यांच्या माध्यमातून मी आपल्या परिवाराकडे जुळलो. तर रेशमे गुरुजी मला सारखं असं अधूनमधून फोन करतात की आजची मुरली फारच चांगली आहे, पण मला आणखी नेमकं पूर्णपणे समजलेलं नाही. त्यामुळे मला तुम्हाला हे विचारायचं की जी काही शिवबाबांची जी काही मुरली आहे त्या मुरलीबद्दल तुम्ही नेमकं आम्हाला अधिक काय सांगाल नेमकं?
मुरली याचा अर्थ काय आहे? तसं तर आम्ही याला शिववाणी म्हणतो, ईश्वराची वाणी म्हणतो. पण मुरली याच्यासाठी म्हटलेलं आहे की जसं मुरली एक बासरी, ज्याला आपण मराठीत म्हणतो बासरी म्हणतो, जसं बासरीतला जो निनाद आहे, आवाज आहे, तो एक मधुर असतो आणि तो कानाला ऐकण्यासाठी गोड वाटतो.
बरोबर.
तसं ईश्वरी महावाक्य जे आहेत त्याला आम्ही आध्यात्मिक भाषेमध्ये मुरली म्हणतो. परमपिता परमात्मा शिवनिराकारने प्रजापिता ब्रह्माच्या मुखाद्वारे जे महावाक्य उच्चारण केलं त्याला ज्ञान मुरली म्हटलं जातं. आणि त्या मुरलीचा जसं बासरीचा आवाज हे फक्त कानाला गोड वाटतं, मनाला त्याचा काही अर्थ समजत नाही, परंतु हे जे विचार आहेत मुरलीचे हे कानालाही गोड वा-, गोड वाटतात तर मनालाही गोड वाटतात. कारण हे फक्त कानापर्यंतच जात नाही तर हे मनापर्यंत पोहोचतात आणि मनाला एक सुंदर अशा अवस्थेमध्ये ठेवून आपण ज्या वेळेला ईश्वराचे हे महावाक्य म्हणजे मुरली ऐकतो त्यावेळेला आपल्याला मनाला समाधान लाभतं, मनाला शांती मिळते, मन खुश होतो, मन संतुष्ट होतो आणि मन एक प्रकारे हा जसं त्याला म्हटलेलं मन मयूर हा नाचू लागतो. कारण जसं आपण एखादा डान्स बघितलं, एखादा गीत ऐकलं, संगीत ऐकलं तर आपल्याला वाटतं की आपण बी उठून नाचावं, हा परंतु आपल्याला आपल्या शरीराच्या रीतीनं म्हणा किंवा वयाच्या रीतीनं म्हणा आपण नाचू शकत नाही आहे, परंतु मनानं आपण प्रत्येकजण नाचू शकतो. मनातले जे विचार आहेत ते मन खुश होतं आणि त्या विचारांना आम्ही फक्त मनापर्यंतच ठेवत नाही तर त्याला व्यवहारापर्यंत ठेवतो. म्हणून ईश्वरी महावाक्यासाठी नियम आहे, लक्ष देऊन ऐका, जसं ऐकता तसंच त्याचा अर्थ समजा आणि त्याला मनामध्ये साठवा आणि त्याच्यावर चिंतन करा आणि चिंतन करून त्या गोष्टीला जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न करा. हा एक मुरलीचा मर्म आहे.
जीवनामध्ये आनंदी राहण्यासाठी काय केलं पाहिजे?
जीवनामध्ये आनंदी राहण्यासाठी चांगले कर्म केले पाहिजे, सगळ्यांचं भलं चिंतलं पाहिजे, कुणाला त्रास देऊ नये, आपल्या व्यवहारातून कुणाला त्रास होऊ नये, कुणाला दुःख होऊ नये असा व्यवहार करू नये. त्याच वेळेला कारण आपले कर्मच आपल्याला आनंद देतात, बाकी दुसरा कोणी आपल्याला आनंद नाही देऊ शकत.
दीदी, जवळपास मागील पन्नास वर्षापासून आपण या संस्थेमध्ये म्हणा किंवा या परिवारामध्ये म्हणा पूर्णपणे समर्पित भावनेने आपण या ठिकाणी कार्यरत आहात. म्हणजे आपला जो काही अनुभव आहे फार मोठा अनुभव, पाच दशकाचा आपला अनुभव आहे आणि या पाच दशकाच्या अनुभवाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आम्हाला या मुलाखतीच्या माध्यमातून नेमकं आम्हाला काय सल्ला द्याल? नेमकं
सल्ला हाच देणार की मनुष्य जीवन जो आहे तो अनमोल आहे, कारण या संपूर्ण सृष्टीवर मनुष्य असा एकच प्राणी आहे जो बुद्धिजीवी आहे, ज्याला चांगल्या वाईटाची जाण आहे, सत्य असत्याची जाण आहे आणि प्रत्येक गोष्टीचा तो अनुभव जीवनामध्ये करू शकतो. त्याच्यासाठी वाटतंय की प्रत्येकानं चांगल्या विचाराशी जीवन जुळवावं, कारण जीवन दोन प्रकारचं आहे. एक भौतिक जीवन आहे, त्याला तर प्रत्येक जण जगतोयच, कारण आपण जसं जन्म घेतो, शिक्षण घेतो, मोठे होतो, लग्न करतो, मुलाबाळांना लग्न करून मुलाबाळांना जन्म देतो, त्यांचं शिक्षण करतो. हे एक मनुष्य जीवनाचा एक हा एक रुटीन पडलेला आहे, म्हणजे एक परंपरा चालत आलेली. मग भगवान विचारतात, एवढं तर सगळे प्राणी करतात, पशु करतात, पक्षी छोटे छोटे चिमण्यासुद्धा करतात, त्यांनी घरटं बांधतात, त्याच्यामध्ये पिलांना जन्म देतात, त्यांना खाऊ घालतात आणून, त्यांना पंख आल्यानंतर समजतात की माझी ड्युटी संपली.
संपलं.
मग मनुष्यही एवढाच जर करत असेल तर त्या मनुष्य जीवनाचा काही अर्थ नाही. याच्या व्यतिरिक्त मी या सृष्टीवर का आलो, माझ्या जीवनाचा म्हणजे मी कोण आहे आणि मी का या सृष्टीवर आलो आणि मला इथून काय घेऊन जायचंय. कारण प्रत्येकाला माहीत आहे की आपण रिकाम्या हाताने आलो, रिकाम्या हाताने जाणार, परंतु स्थूल हात आपले रिकामे आहेत, परंतु प्रत्येक आत्मा हा प्रारब्ध घेऊन आलेला आहे आणि प्रारब्ध घेऊन जातोय. मग ते प्रारब्ध बनवण्याचं जे कार्य आहे ते प्रत्येकाला अध्यात्माच्या माध्यमातूनच करायचंय. कारण तुम्ही धन, नोकरी, धंदा करून कमवू शकता, परंतु प्रारब्ध नाही कमवू शकत. प्रारब्ध हे अध्यात्माशिवाय बनत नाही. म्हणून अध्यात्माला जसं एक बाजू आपली प्रपंचाची आहे, एक चाक आपलं गाडीचं प्रपंचाचं आहे, तर दुसरं परमार्थाचं असणं आवश्यक आहे.
धन्यवाद दीदी, धन्यवाद. आपण आम्हाला खूपच मौलिक अशा प्रकारचे विचार या ठिकाणी सांगितलात किंवा आम्हाला अत्यंत चांगल्या अशा प्रकारचं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आपले खूप खूप आभार दीदी. धन्यवाद.
धन्यवाद. ओम शांती.